नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, नवोदय परीक्षा जर तुम्हाला द्यायची असेल तर फॉर्म भरण्याची लास्ट डेट जवळ आलेली आहे आणि या एक्झामसाठी कोण पात्र आहे, काय फायदा आहे, एक्झामचा पॅटर्न काय, सब्जेक्ट कोणते कोणते आहे, याविषयी थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतो. याच्या अगोदर सुद्धा मी व्हिडिओ घेऊन त्याची माहिती दिलेली आहे, पण या शेवटच्या टप्प्यामध्ये जर तुमचा फॉर्म भरायचा राहिला असेल तर थोडी माहिती देतो. माहितीच्या आधारे तुम्ही जर इच्छुक असाल, तुमच्या घरात कोणी पाचवीला असेल, नातेवाईकांमध्ये असेल किंवा तुमचं पाल्य जर पाचवीला असेल तर नक्की फॉर्म भरा. याचा फायदा नो डाऊट तुम्हाला जर भविष्यामध्ये यातनं जो फायदा होणार आहे तो घ्यायचा जरी नसेल, पण तुमचा जो पाल्य आहे या स्पर्धात्मक परीक्षेमधनं एका लेवलला जाऊन पोहोचतो. म्हणजे प्रत्येक विषयामध्ये जी स्पर्धा होते ती स्पर्धा कळते. भविष्यात त्याला आफ्टर ट्वेल्थ काय करायचं त्यासाठी सुद्धा स्पर्धा असणार आहे. म्हणजे सी ई टी द्यायची तुला, मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, लॉ असेल, सी ए असेल, यांच्यासुद्धा सी ई टी असतात. सो याच्यासाठी तुम्हाला आत्तापासूनच एक बाळकडू त्यांना पाजणं गरजेचं आहे. सो नक्की यासाठी तुम्ही जर तुमच्या घरात नातेवाईकात कोणी पाचवीला असेल तर हा फॉर्म नक्की भरा. सो तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं शालेय जीवनामधल्या जेवढ्याही स्पर्धा परीक्षा आहेत त्या सगळ्या स्पर्धा परीक्षांची माहिती आम्ही तुम्हाला पाठवतो. तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, तुम्हाला एकच काम करायचं आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे व्हॉट्सअप ग्रुपची. तो व्हॉट्सअपच्या ग्रुपचं नाव आहे Ignite Pathshala म्हणून. ह्या ग्रुपला जॉईन झाला की दररोज तुम्हाला जे पण अपडेट आलं असेल गव्हर्नमेंटचं, महाराष्ट्र शासनाचं, या शालेय जीवनासंदर्भातल्या मुलांसाठीचं, ते तुम्हाला अपडेट आम्ही तुम्हाला पाठवतो. सो नक्की जॉईन करा. आणि दुसरा मुद्दा, नवोदयसाठी तुम्हाला जर बॅच हवी असेल तर इग्नाइट अकॅडमीची बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली आहे, ऑनलाईन बॅच आहे. आणि हे बॅच तुम्हाला आता सहा हजार फी आहे, पण आजचा शेवटचा दिवस आहे डिस्काउंटचा. तुम्ही आज जर ही बॅच घेतली तर तुम्हाला ही बॅच आजच्या दिवशी साडेचार हजार प्लस जी एस टीमध्ये बॅच पडते. सो नक्की आज संध्याकाळपर्यंत तुम्ही बॅच परचेस करू शकता. यासाठी तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. ह्या बॅचमध्ये तुम्हाला लेक्चर्स आहे, पी डी एफ नोट्स आहे, टेस्ट सिरीज तर खूप जास्त आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, तुमच्याशी आम्ही बोलणार पण तो वन टू वन. काळजी करू नका, तुमच्या पाल्याला आम्ही एका लेवलला नक्कीच नेऊन ठेवू. त्यानंतर पाठीमागचे काही व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल या संदर्भात, निवड झाल्यास तुम्हाला काय काय फायदे होतात, जवळपास मी दहा फायदे त्यामध्ये तुम्हाला सांगितले, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या तुम्ही. त्यानंतर फॉर्म कसा भरावा याचा व्हिडिओ सेपरेट आम्ही घेतलेला आहे, तो एक व्हिडिओ बघा. कागदपत्रे कोणती लागतात आणि परीक्षा पद्धत, निवड पद्धत कशी असते. आणि अपकमिंग काही माझे व्हिडिओ येणार आहे, हे व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असेल तर काय कराल, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन लगेच क्लिक करा. का? कारण पुढची अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत कशी पोहोचेल, तुमच्यापर्यंत जर हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवला तर नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचते. नोटिफिकेशन पोहोचली की तुम्हाला कळतं की काहीतरी अपडेट आलेलं आहे. सो त्यासाठी काय करावं लागेल, पालक म्हणून किंवा पाल्य म्हणून तुम्ही नक्की हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हे पुढचे व्हिडिओ बघा, मुलांच्या अभ्यासासंदर्भात स्मार्ट स्टडी, हार्ड स्टडी काय असतो, त्याचं रुटीन कसं असावं डेलीचं, फिजिकल फिटनेस कसा असावा, त्यांनी सकाळी संध्याकाळी दुपारी कसा अभ्यास करावा, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला अपडेट मी या चॅनलवरती देणार. त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा.
आता बघा, ही जी एक्झाम आहे ह्या एक्झाममध्ये नवोदयमधून ज्या जागा सिलेक्ट होतात ते बघा ऐंशी जागा असतात प्रत्येक जिल्ह्याला, ऐंशी जागा. मग महाराष्ट्रामध्ये विचार केला तर महाराष्ट्रामध्ये चौतीस वेगवेगळ्या डिस्ट्रिक्ट आहे. तुम्ही इथे हे नवोदयचं प्रॉस्पेक्ट आहे, त्यामध्ये अपडेट दिले बघा, चौतीस स्कूल आहे. चौतीस स्कूलला प्रत्येकी ऐंशीचा विचार केला, ऐंशी सीट, तर जवळपास आठ चौक बत्तीस आणि सत्तावीस, दोन हजार सातशे वीस सीट भरले जातात. आता ही जी आहे शाळा ही प्रत्येक जिल्ह्याला एकच आहे. सो तुम्ही ज्या जिल्ह्यातून बिलॉंग करतात त्या जिल्ह्यातील शाळेसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, किंवा दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर पाचवीमध्ये ज्या जिल्ह्यात शिकताय त्या जिल्ह्यातील शाळेमध्ये तुम्ही इथे अप्लाय करू शकता. बघा, डिटेल व्हिडिओ मी पाठीमागे बनवले ते एकदा बघून घ्या. दुसरं, ही एक्झामची डेट पण आलेली आहे, तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी साडे अकरा वाजता, म्हणजे दोन तासांची परीक्षा आहे. साडे अकरा ते दीड वाजेपर्यंत तुमची ही परीक्षा असणार आहे. मग परीक्षा पद्धत कशी असते, तर परीक्षा पद्धत बघा तुम्हाला थोडक्यात दाखवतोय. मेंटल ॲबिलिटी टेस्टला चाळीस प्रश्न पन्नास मार्कांसाठी आहे. त्यानंतर अरिथमॅटिक टेस्टला वीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी आहे. आणि लँग्वेज कोणतीही तुम्ही एक घेऊ शकता, वीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी, म्हणजे प्रत्येक प्रश्न वन पॉईंट ट्वेंटी फाय मार्कांसाठी आहे. असे ऐंशी प्रश्न तुम्हाला शंभर मार्कांसाठी दोन तासांमध्ये सोडवायचे. आता ही जी एक्झाम असते ही एक्झाम कशी आहे, तर ही एक्झाम ऑफलाईन होणार आहे. आणि ही एक्झाम कोणतं माध्यम तुम्ही घेऊ शकता, तर महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना बघा ऑप्शन त्यांनी दिलेलं आहे, इंग्लिश, हिंदी, कन्नड, मराठी, उर्दू, तेलुगू, गुजराती, बेंगॉली यापैकी कोणतेही लँग्वेज तुम्ही निवडू शकता. कोणती तुम्ही सी बी एस सीमध्ये शिकताय, कोणत्या शाळेत शिकत असाल, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त एक मात्र लक्षात घ्या की तुम्हाला ह्याचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंट अप्रूव्ड असणाऱ्या स्कूलमध्ये असणं गरजेचं आहे. आता असे जे प्रश्न तुमच्या मनात पडत असतील ना, तर पाठीमागची व्हिडिओ मी बनवले ऑलरेडी तुमच्यासाठी, एका एका प्रश्नावरती कास्ट सर्टिफिकेट असेल, पात्रतेबद्दल असेल, वयोमर्यादा असेल, सगळे व्हिडिओ बनलेले आहेत. तुम्ही एकदा बघून घ्या पाठीमागे जाऊन, नक्की याचा फायदा होईल. पण तुमच्यापर्यंत ही माहिती का पोहोचली माहिती आहे का, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून जर ठेवला तर दररोज तुम्हाला काही ना काही अपडेट आम्ही देत असतो. संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर फक्त अपडेट बघायची, पाल्य म्हणून पालक म्हणून तुम्ही दोघे बघू शकता. त्यानंतर ही एक्झाम पाचवीत शिकणारा, आत्ता जर पाचवीत असाल तुम्ही तर तो विद्यार्थी एक्झाम देऊ शकतो. आणि याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे, बारावीपर्यंत सी बी एस ई पॅटर्नचं पूर्ण शिक्षण तुम्हाला मोफत मिळणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे. सो बारावीपर्यंत जे पण तुमचं शूज आहे, स्कूल युनिफॉर्म आहे, बॅग आहे, नोटबुक आहे, बुक आहे, टिफिन आहे, फूड आहे, रेसिडन्स आहे, सगळं फ्री आहे. इवन दो स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहे, सगळ्या तुम्हाला फ्री असतात. सो नक्कीच तुम्ही याचा फायदा करून घ्याल. आता ह्या एक्झामचा फॉर्म भरण्याची लास्ट डेट जी आहे ना ती आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. सो फारच तेरा चौदा दिवस फक्त बाकी आहे. तुम्ही जर फॉर्म भरला नसेल तर नक्की फॉर्म भरा आणि फॉर्म भरण्यासंदर्भातले पाठीमागचे व्हिडिओ बघा, डॉक्युमेंट कोणते लागतात, फॉर्म कसा भरायचा, सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही फक्त बघा. आणि विशेष तुम्हाला ह्या ग्रुपला लगेच जॉईन व्हायचं आहे, खाली व्हॉट्सअपला लिंक दिलेली आहे. सो तिथे जरी जॉईन झालात ना तिथे अपडेट पाठवत असतो आम्ही, तेवढं बघत चला फक्त, बघाल ना. सो लगेच जॉईन करा, खाली लिंक दिली आहे. आणि तुम्हाला नवोदयचा कोर्स जर घ्यायचा असेल तर आज शेवटची दिवस आहे तुम्हाला डिस्काउंट मिळवण्याचा, म्हणजे तुम्हाला दीड हजार रुपये डिस्काउंट आज मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला बॅच जी आहे ती सहा हजाराऐवजी साडेचार हजार प्लस जी एस टीमध्ये आत्ता अवेलेबल आहे, तेही आज घेतलं तर. मग घेण्यासाठी काय कराल तुम्ही, त्यासाठी काय करा, इग्नाइट अकॅडमीचं हे ॲप आहे Ignite Pathshala नावाने, हे ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हा हेल्पलाईन नंबर आहे eight nine eight double three four five eight five seven, ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, कारण पुढची अपडेट तुमच्यापर्यंत याच माध्यमातून पोहोचणार आहे. धन्यवाद.